कोकणात प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सलग दुसऱ्या दिवशी मुंबई गोवा महामार्गावर अनेक ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली. गणेशोत्सवासाठी चाकरमानी मोठ्या उत्साहात गावाकडे निघालेत. मात्र वाहतूक कोंडीमुळे 3 तासाचं अंतर पार करण्यासाठी 6 तास लागतात. नागोठणे, सुकेळी, इंदारपूर, माणगाव दरम्यान वाहनांच्या रांगा लागल्यात. वाहतूक कोंडीमध्ये ST आणि खाजगी बसेसची संख्या जास्त आहे. या वाहतूक कोंडीचा मोठा फटका ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, महिलांना बसतो. तासन तास वाहतूक कोंडीमध्ये अडकल्यानं या सर्वांचे हाल होतात. दरम्यान रायगड पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
रस्ता तर चांगला आहे, पण हे खूप साऱ्या बसेस सोडल्या, त्यामुळे ट्रॅफिक खूप जास्ती झाली आहे. त्यामुळे काय कळत नाही कसं जायचं. रॉंग वे गेलो तर पुढे जाऊन पुन्हा अडकतो आपण. जरी सकाळी आम्ही 4 वाजता निघालो आहे आणि आतापर्यंत आम्ही इथेच पोहोचलो आहे.
याच्यावर सरकारचं काय आहे की नाही? रात्रभर किती त्रास, रात्री 2 वाजल्यापासून ट्रॅफिकमध्ये आहोत. बघा, याच्यावर काहीतरी निर्णय द्या.
Zee 24 taas.